सांगली जिल्हा काँग्रेस व शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अंतर्गत सर्व संघटनेच्या वतीने भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आले. प्रारंभी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शशिकांत नागे, विक्रमसिंह पाटील माणगावकर यांच्या हस्ते डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले व बाकीच्या उपस्थित आणि फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी स्वागत प्रास्ताविकात सेवा दलाचे कार्याध्यक्ष अरुण पळसुले यांनी केले. शेवटी आभार जिल्हा काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष अजित ढोले यांनी मानले. यावेळी अनिल मोहिते यांनी बोलताना डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व जाती धर्मातील वंचित बहुजनांसाठी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र देऊन त्यांचे जीवनमान उंचवण्याचे काम केले आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताचे संविधान त्यांच्या अध्यक्षतेखाली भारताचे पहिले राष्ट्रपती डॉ. राजेंद्र प्रसाद व पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे सुपूर्त करण्यात आले. यावेळी सेवादलाचे प्रदेश सरचिटणीस पैगंबर शेख, जिल्हा सहचिटणीस श्रीधर वारटक्के, प्रकाश माने, विश्वास यादव, बाबागोंडा पाटील, सुरेश गायकवाड, शिवाजी सावंत, ओबीसीचे तालुका अध्यक्ष संगाप्पा पाटोळे, रामसिंग परदेशी, भिलवडी स्टेशनचे सरपंच माळीसाहेब, राजू पाटील, सौ सीमा कुलकर्णी, मीना शिंदे, कसबे डिग्रजचे प्रमोद आवळे, सेवादलाचे विठ्ठलराव काळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.